बरोबर, हे प्रारूप आराखडा ज्याला म्हणतो ना आपण, असाच प्रारूप आराखडा आणि गॅझेटियर 2000 साली आंध्र प्रदेश, त्यावेळेस तेलंगणा होता, आंध्र गव्हर्नमेंटनं मंजूर केलं आणि त्यानुसार त्या ठिकाणी वर्गीकरण केलं. त्याची अंमलबजावणी 2000 ते 2004 सालापर्यंत सुरू राहिली. कुठं? आंध्र प्रदेशमध्ये 2000 ते 2004 सालापर्यंत. त्याच्यामध्ये हजारो मादिगाचे पोरं लागले. म्हणजे क्लास 1, क्लास 2च्या ज्या पोस्ट. आपली लढाई तर काय म्हणजे नगरपालिका आणि महापालिकेच्या शिपाई पदासाठी नाहीच ना, किंवा आम्हाला स्वच्छता विभागामध्ये घ्या म्हणून. आपली लढाई आहे की माऱ्याच्या जागा, जे बाबासाहेब म्हणतात त्या माऱ्याच्या जागावर आम्ही गेलो पाहिजे. ही लढाई आहे, त्यासाठी आम्ही वर्गीकरण मागतो. ती कल्पना क्लिअर असली पाहिजे. मग हे ज्यावेळेस तेलंगणा गव्हर्नमेंटचं हे गॅजेटियर निघायला अंमलबजावणी सुरू झाली, या विरोधामध्ये त्या ठिकाणचा माला समाज हा सुप्रीम कोर्टामध्ये गेला. याला म्हणतात EV Chinnaiah, म्हणजे चिन्नय्या केस जे म्हणतो का, हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टातील 5 जजेसच्या न्यायपीठाने हे जजमेंट दिलेलं आहे 5/11/2004 साली, बरोबर आहे. त्या जजमेंटमुळं काय झालं की हे रद्द झालं, हे जे गॅजेटियर रद्द झालं, तिथे सगळं त्यांनी सांगितलं की सगळं बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अशाच पद्धतीचे हे 2 जजमेंट आलेले आहेत. त्या डाव्या हातातलं जजमेंट आहे Chebrolu Leela Prasadarao versus the state of Andhra Pradesh, आणि हे उजव्या हातातलं जे जजमेंट आहे ते आहे the state of Punjab versus Davinder Singh. हे दोन जजमेंट काय म्हणले, हे 5 सदस्य, इथं न्यायमूर्ती किती? 5, हेही 5च. हे दोन जजमेंट असे म्हणतात की बाबा हे जे 2004ला जे काही जजमेंट आलेलं आहे ते न्यायसंगत नाही. हे देशातील जे तळातील जाती आहेत त्यांच्यावर खूप अन्याय आहे आणि काही ठराविक जाती बरं का, इथं मांगाचं, महाराचं, बुद्धाचं, चांभाराचं हा विषय कुठंच नाही. इथं हे आहे मेहतर आणि भंगी आणि चांभार, बरोबर आहे. अशा पद्धतीचं हे भांडण आहे the state of Punjab आणि हे काय होत आहे की आपल्याकडं जे अशिक्षित, मी त्यांना म्हणणार नाही, पण ज्यांचा अभ्यास नाही त्यांना सुद्धा नेता व्हायचं. अरे बाबा नेता व्हायचं मग ते बाबासाहेब सांग, फुले सांग, शाहू सांग, तुला जे सांगतं, जे तुला येत नाही त्या विषयामध्ये घुसू नको ना. ह्यांना काय होऊ लागलेलं आहे की इतक्या वर्षाच्या फुले शाहू आंबेडकरांच्या ह्या सगळ्या प्रयत्नातून, संघर्षातून, त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आता आता कुठं आम्ही जवळजवळ यायलो, आता आता कुठं आम्ही एक चांगल्या मार्गाला लागलो होतो. आम्ही कालचा रानटी समाज, गुन्हेगार समाज आता कुठं शिकू लागलेला आहे, आता कुठंतरी तो आरक्षण समजून घेऊ लागलेला आहे आणि त्याच्या हे लोक अशा पद्धतीचे जे काय, खास करून मी मातंग समाजाचे म्हणेल की आमच्या समाजातले काही काही ज्याला ह्याच्यावर काहीच येत नाही बरं का, ते इथून सुरुवात करते की महारांनी आमचं खाल्लं बरं का. मांडणी कशी आहे? महारांनी आमचं खाल्लं बरं का. असं म्हणलं रे म्हणलं की लगेच भांडण सुरू होतं. काय खाल्लंय आमचं? तुम्ही शिकणार नाही, मी शिकणार, मी कलेक्टर होणार आणि तू म्हणणार की महारांनी आमचं खाल्लं. ह्या मांडणीमुळं काय होऊ लागले की ह्या आपल्या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ लागली बरं का. आणि ज्याचं नुकसान व्हायलंय बरं का, त्याला एक संधीच पाहिजे भांडण करण्याची. ज्याला ज्याला वाटतंय मांगाचं भलं व्हावं, त्या प्रत्येक मांगाच्या पुढाऱ्यानं मला त्यांना विनंती करायची, तुम्हाला येत असेल तर तुम्ही बोला, येत नसेल तर अभ्यास करा, परंतु अशा पद्धतीची मांडणी करून की दोन समाजामध्ये दरी निर्माण होईल, फूट होईल, अशा पद्धतीचं कुणीही वक्तव्य करू नये. आणि जर तो कुणी करत असेल तर तो मांगाचा मित्र म्हणण्याऐवजी तो मांगाचा शत्रू आहे असं मानलं जाईल. तुम्ही हे सांगा ना की बाबा हे जजमेंट म्हणताय किंवा वर्गीकरण करण्याची गरज नाही, आम्ही सगळे एकच आहोत, आम्ही सगळे खुश आहोत. आणि हे म्हणतात की फक्त हे जे कोर्टात गेलाय तो एकटाच खुश आहे, बाकीचे इतर जे काही 58 आहेत हे नाराज आहेत. हे कोण म्हणताय? देवेंदर सिंग आणि चेब्रालू जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाला सांगितलं. आणि ह्या जजमेंटमध्ये त्यांनी काय विनंती केली, CJI, ज्याला आपण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणतो, त्या CJIकडे विनंती केली ह्या जजमेंटला की तळातील जातीला न्याय देण्यासाठी ही जी EV Chinnaiah केस आहे त्याला रिव्हिजिट करा, त्याचं पुन्हा एकदा नव्यानं त्याची पडताळणी करा आणि पडताळणी करा म्हणून अशा पद्धतीचं हे the State of Punjab versus Davinder Singh आणि चेब्रालू लिंगा प्रसादराव ह्या दोन्ही जजमेंटमध्ये पाच पाच न्यायमूर्तीनं सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला विनंती केली किंवा ते तपासा, हा अन्याय आहे म्हणून. मग काय झालं की सर्वोच्च न्यायालयानं, कारण हे पाच जज म्हणतात, दोन जजमेंट, दोन न्यायालय म्हणतात यामध्ये की ह्याला परत तुम्ही तपासा म्हणून. मग काय केलं की सर्वोच्च न्यायालयानं Davinder Singh versus the State of Punjab versus Davinder Singh या पुनर्विचार करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आपल्या अखत्यारीत घेतलं CJIकडं आणि एक 7 सदस्यीय बेंच नेमला. आणि त्यांनी काय केलं की देशभरातले जेवढे खटले आहेत ते सर्व खटले एकत्र केले. हे सगळे पूर्ण हे ज्याला आपण पिटिशनर म्हणतो ना आपण, देशभरात ज्या ज्या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये जेवढे काय पेंडिंग होते ते सर्व हे पिटिशनर सगळे हे एका केसमध्ये घेतले दविंदर सिंगमध्ये. आणि 6, 7, 8, 6 फेब्रुवारी, 7 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारी असं 3 दिवस सुप्रीम कोर्टामध्ये सलग या दविंदर सिंगवर सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय न्यायपीठाच्या समोर चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे जे विरोधक होते, ज्यांना ज्यांना वर्गीकरण मान्य नव्हतं, त्यांचं सगळ्यांचं सविस्तर म्हणणं ऐकून घेतलेलं आहे की तुम्हाला जे वाटतं ते त्या ठिकाणी मांडावं. असं 6, 7 आणि 8 फेब्रुवारी 2023 या 3 दिवसामध्ये दिल्लीचं जे सर्वोच्च न्यायालय आहे ते रात्री अक्षरशः 9-9, 10-10 वाजेपर्यंत चाललेलं आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत, एवढं नॉनस्टॉप हे होतं, कारण 7 सदस्यीय बेंच होतं ते. आणि त्या बेंचनं जो निर्णय दिलेला आहे तो आहे 1 ऑगस्ट 2024चं, म्हणजे State of Punjab versus Davinder Singh हे आहे सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट. आणि ह्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की चेब्रालू आणि दविंदर सिंग या केसमध्ये आम्ही तपासणी केली, आम्ही सगळं पूर्ण पडताळणी केली, सगळा अभ्यास केला आणि त्यामध्ये हे इतर जजेस जरी समजा नॉन दलित असले, म्हणजे शर्मा आहे, त्रिवेदी आहे, तुमचं मित्तल आहे, म्हणजे असे जे काही जजेस आहेत ते समजा इतर, परंतु त्यांनी प्रमुख जिम्मेदारी दिली होती जस्टिस BR Gavai. आणि जस्टिस BR Gavai यांचं हे आहे जजमेंट सगळ्यात मोठं, 281 पानाचं हे जजमेंट आहे. टाईप केलेले 281 आहेत, हातानं लिहिलेले किती त्यांचे झालेले असेल याची फक्त तुम्ही कल्पना करू शकता. सगळ्यात मोठं जजमेंट आहे जस्टिस BR Gavai साहेबाचे. आणि जस्टिस BR Gavai साहेब हे महाराष्ट्रीय नाही, तुम्हाला सगळ्याला सांगण्याची गरज नाही. कुठले आहेत? नागपूरचे आहेत. रासू गवई साहेबांचे चिरंजीव आहेत. आणि त्यांनी सगळे जेवढे काही संदर्भ या चळवळीमध्ये द्यायचे असतात, वापरायचे, सगळ्या संदर्भाची पडताळणी करून हे जजमेंट दिलेलं आहे. आता नितीन सरांचा जो विषय आलेला होता की ज्याच्या घरामध्ये 2-3 पिढ्यापासून ज्याला लाभ मिळतो असंच म्हणणं होतं ना तुमचं, तो जर पुन्हा ह्याचा वाटेकरी होणार असेल, हा विषय सुद्धा जस्टिस BR Gavai साहेबांच्या जजमेंटमध्ये आहे, नमूद केलेला आहे. आणि त्यावर सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपाय सुचवलेले आहेत. ते मान्य करायचे न करायचे आता आपल्या हातामध्ये राहिलेलं नाही. काय होऊ लागलेलं आहे मी यासाठी सांगितलं, आता इथं क्लोज झालेलं आहे. हे 1 ऑगस्ट 2024ला हे जजमेंट आल्याच्या नंतर ह्या जजमेंटच्या विरोधामध्ये अनेकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या होत्या, हे चूक आहे म्हणून.
सर्वोच्च न्यायालयानं त्या सर्व फेटाळून लावलेल्या आहेत. आता सर्वोच्च न्यायालयाच्या बेंचवर एक सिंगल सुद्धा याचिका या विरोधामध्ये नाही. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं, आम्ही सात लोकांनी घेतलेला निर्णय आहे आणि आता यानंतर कुठलीही याचिका नाही, कुठलीही तक्रार नाही, काहीच नाही, म्हणजे सगळे मार्ग बंद झालेले आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा नुसता निर्णय नसतो, तर तो लॉ असतो, कायदा असतो. बरोबर आहे? हा कायदा आहे, हा निर्णय नाही. सर्वोच्च न्यायालयाचा प्रत्येक निर्णय हा कायदा असतो. आणि आता कायदा झालेला आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याचं सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय बेंचनं निर्णय दिलेला आहे. फक्त एक बेला एम त्रिवेदी नावाची जी काही एक महिला जज आहे, तर ती बी काय दलित नाही. ती त्रिवेदी म्हणल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल. फक्त तिनं सांगितलं की ही जी EV Chinnaiah केस जी आहे ते बरोबर निर्णय आहे. बाकीच्या सहा सदस्यांनी,
एकमेव महिला होती, विरोधात एकमेव होती ती.
बेला एम त्रिवेदी, बाकीच्या सहा सदस्यांना सांगितलं की हे वर्गीकरण गरजेचं आहे आणि कसं गरजेचं आहे ते उदाहरणं देऊ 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 त्या सर्व जजेसना या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. म्हणून आता जी महाराष्ट्रामध्ये चर्चा होती नाही का, हे वाईट चांगलं, हे मांगायला कळत नाही, मांग येड्यासारखे करायले, फूट पडायली, हे त्याला काही मतलब नाही. तुम्ही मांगायला जीव जरी मारलं तरी काही होणार नाही. म्हणजे आता जर वाटत असेल की मांग फूट पाडायले, मांग काहीतरी अशा पद्धतीने दिशाभूल करायले, मांग राजकारण करायले, तर राजकारण जे करणारे असतील त्याच्या संदर्भात आपण काय भूमिका घेतलेली आहे? जो आमचं खाल्लंय म्हणेल, आम्हाला लुटलंय म्हणेल, महारांनी आम्हाला सगळं पूर्ण आपलंच हे केलं, असा जो जो कोणी पुढारी म्हणेल तो मांगाच्या शत्रू आहे, असा मी यापुढे म्हणणार झालो. हा, तुम्हाला सांगायचंय तर तुम्ही काय सांगा की आता मी तर तुम्हाला सांगितलं की आता हे योग्य अयोग्य ही चर्चा बंद झालेली आहे. आता समजा मांग जरी म्हणले किंवा मला जरी म्हणले की नाही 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 साहेब, होते बैल पहिलंच बरं होतो, जे काही समजा आपलं सगळे मिळून 13 टक्केमध्ये होतो. आता माला बी गेले तिथं, भंगी बी गेले, मांग बी गेले, तरी त्याचा काही उपयोग नाही, कारण हा कायदा झालेला आहे. आता इथं आपण क्लिअर आहे की आता ह्याची उपयोगिता बी सांगण्याची गरज नाही आणि ह्याचा तोटा बी सांगण्याची गरज नाही, कारण हे सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय न्यायपीठाचं हे जजमेंट आहे. त्याच्यामुळे आता म्हणजे मला वाटतंय की हे मातंग समाजातील फार कमी लोकांना माहिती आहे, बरोबर, परंतु बौद्धातल्या सगळ्यांना माहिती आहे. हे जे जजमेंट आहे सगळ्यांना माहिती आहे. फक्त अडचण काय की ते का बोलत नाही? जेव्हा की बाळासाहेबांना 2019ला आम्ही त्यांच्यासोबत होतो, आम्ही जाहीरनाम्यामध्ये टाकून घेतलेलं आहे अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अ ब क ड वर्गीकरण करण्याचं बाळासाहेबांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं. मी हे खोटं बोलत असतो, तुम्ही स्वतः जाहीरनामा आता तुम्ही ऑनलाईन बघू शकता. तुम्ही BBA जाहीरनामा 2019 तुम्ही टाका, तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यामध्ये स्पष्टपणे हे केलेलं आहे. आणि ते बोलत नसल्यामुळं काय होऊ लागलेलं आहे की म्हणजे बाळासाहेब असतील, रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे साहेब असतील, आता गवई साहेबांना जजमेंटच दिलेलं आहे, बाकीचे म्हणून जेवढे जेवढे काय असतील, वर्षा गायकवाड असतील, ह्या सगळ्यांनी या विषयावर बोललं पाहिजे. ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि तो चांगला वाईट हा आता गौण मुद्दा आहे, तो आता बाजूला पडलेला हा कायदा झालेला आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे. तो वर्षा गायकवाड हे याच्यावर काहीच बोलत नाही, हाऊसमध्ये बी काय बोलत नाही. हाऊसमध्ये म्हणतात अण्णा भाऊचे कुटुंब गरीब आहे, त्याला मदत केली पाहिजे, याच्यावर बोलत नाही. काय होऊ लागले की हे जे जबाबदार आंबेडकरी चळवळीतले जेवढे काही जबाबदार लीडर्स आहेत ते शांत आहेत ते, आणि त्याच्यामुळे कन्फ्युजन जास्त वाढायला.
एक बातमी नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.